वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पुणे पिंपरी चिंचवड येथे स्वराज्य शूरवीर जिवाजी महाले समाजभूषण कला पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा संपन्न. पुणे पिंपरी चिंचवड आज दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्य फिल्म प्रोडक्शन आणि स्वराज्य शूरवीर जिवाजी महाले सोशल फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या भव्य अशा राज्यस्तरीय फॅशन सांस्कृतिक स्पर्धा तसेच स्वराज्य रक्षक शूरवीर जिवाजी महाले समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसचे पिंपरी चिंचवड येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला राज्याचे नेते लक्ष्मण हाके, विधान परिषद आमदार उमाताई खापरे, नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष सदाशिवजी खाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध अभिनेते सुनील नाना गोडबोले यांना राज्यस्तरीय शूरवीर जिवाजी महाले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दरम्यान यावेळी जिवाजी महाले यांच्या स्मारकासाठी लागेल ती मदत करायला तयार असल्याचे सांगून लवकरच स्मारक संदर्भात बैठकीसाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची वेळ घेणार असल्याचे सांगितले. तसेच नाभिक समाजाच्या मागण्यांसाठी सरकार दरबारी पाठपुरावा करणार असल्याचे विधान परिषद आमदार माननीय उमाताई खापरे यांनी सांगितले. यामध्ये सामाजिक सेवा पुरस्कार आनंदजी पिंपळकर महाराज, प्रसिद्ध वास्तुतज्ञ ज्योतिविद्या ज्येष्ठ अभिनेते कलाभूषण पुरस्कार सुनील नाना गोडबोले, रामदास सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते मिलिंदजी एकबोटे, जिवाजी महाले कार्यप्रसार पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार सुधाकर तायडे यांना राज्यस्तरीय शूरवीर जिवाजी महाले समाजभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला सदाशिव खाडे, अध्यक्ष नवनगर विकास प्राधिकरण, देवदत्त लांडे, नगरसेवक अनुराधा गोरखे, माऊली थोरात, माजी नगरसेवक ज्ञानेश आल्हाट, विशाल वाळुंजकर, प्रबोधनकार श्रद्धाताई मोंडे, अनिताताई वाळुंजकर, मनीषा पाटील, सागर आडाव, हेमंत श्रीखंडे, सचिन सूर्यवंशी, संदीप दळवी, वसंत ढवळे, संदीप महाले, श्याम रसाळ, सुशील रसाळ, महादेव मंडिक, महादेव गंगाधर, मारुती कांबळे, लहू शिंदे, विश्वनाथ जाधव, जितेंद्र चित्ते, विशेष सहकार्य मंगेश कसबे, सिद्धार्थ शिंदे, राजेंद्र ठोंबरे, आकांक्षा तांबे, अमृता तांबे, नेहा भन्साली, अनिल पाचंगे, सुषमा शर्मा, गौरी राऊत, आलोक खेडेकर, प्रेम सुडके, शिवानी कुलकर्णी, विक्रम रोरपे, रुपाली राजुरे, राजेंद्र ठोके, रवींद्र बाराथे, विकास वाघमारे, अनिल तायडे, केदार पाटील, मनीषा पाटील, अमृता तांबे, सावी वासनिक मॉडेल आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यामध्ये नाशिकचे यशाचे मानकरी डॉक्टर श्याम जाधव व डॉक्टर अशोक पगारे यांना स्वराज्य शूरवीर जिवाजी महाले समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माजी P S I Mahendra Barve sir, कवी पंढरीनाथ पगारे, इगतपुरी साहित्यिक विचार मंच यांनी सर्वांनी हार्दिक अभिनंदन केले. कार्यक्रमाचे आयोजन गणेश वाळुंजकर, गिरी राजूरकर, सागर गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर गायकवाड यांनी केले. स्वागत गणेश वाळुंजकर यांनी केले. आभार गिरी राजूरकर यांनी केले. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.